मित्रांनो, औषध सुरक्षा सप्ताह अभियान अर्थात नोव्हेंबर महिन्याचा पहिला आठवडा, या अनुषंगाने आपण औषध वापरासंदर्भात काही महत्त्वाचे मुद्दे बघतोय. आज महत्त्वाचा मुद्दा बघूया की औषधं नेमकी कुठे ठेवली पाहिजेत. बऱ्याचदा आपण बघतो की घरामध्ये आपण औषधं आणल्यानंतर कुठेतरी टीव्ही वरती किंवा फ्रीज वरती ठेवत असतो आणि ही जी इलेक्ट्रिक उपकरणं आहेत ती हीट प्रोड्यूस करतात आणि औषधं मुळात कूल अँड ड्राय प्लेस अशा ठिकाणी ठेवली पाहिजेत. ओके, त्यामुळे तुम्ही जर घरात औषधांची साठवणूक करत असाल तर औषधांसाठी एक सेपरेट बॉक्स बनवला पाहिजे. ठीक आहे, त्याशिवाय ती औषधं वापरत असताना डॉक्टरांनी ज्या वेळेत सांगितलेली आहे त्या वेळात घेतली पाहिजे. औषध घ्यायची योग्य वेळ कुठली, ही एक चूक अनेक जणांकडून होते. आपण काय करतो, जेवणापूर्वी जी औषधं घ्यायची ते जेवणाच्या ताटावर बसायच्या अगोदर घेतो आणि जेवणानंतर जी औषधं घ्यायची ते जेवण झाल्या झाल्या लगेच घेतो. असं नाहीये. जी औषधं जेवणापूर्वी घ्यायची ती जेवायच्या किमान अर्धा तास आधी आणि जी जेवणानंतर घ्यायची ती जेवण झाल्यानंतर किमान अर्ध्या तासानं घेतली पाहिजे. अशा काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते ह्या पूर्ण आठवड्याभरात आपण व्हिडिओमधून बघणार आहोत. ही माहिती आवडली असेल तर तुमच्या फार्मासिस्ट पर्यंत आणि तुमच्या मित्र, नातेवाईक, फॅमिली, कुटुंबियांसोबत ही माहिती शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.